नमस्कार मित्रांनो, स्त्री कितीही सुंदर व चारित्र्यवान असली तरी प्रत्येक महिलेला असतात या 5 वाईट सवयी. यामुळे त्यांच्या नात्यात होते तिसऱ्याची एंट्री. महिलांचे असे काही गुण किंवा सवयी ज्याच्या दृष्टीने त्या चांगल्या जरी असल्या तरीही नवऱ्यासाठी मात्र त्याची डोकेदुखी ठरते. अशाच या 5 सवयी आहेत ज्या एखादी स्त्री कितीही सुंदर वा चारित्र्यवान असू देत तिच्यामध्ये 100% असणारच. समाज, राज्यकारभार, नीतिशास्त्र आणि मानवी स्वभाव यासंबंधी मौल्यवान विचार ते म्हणजे स्त्री पुरुषांचा स्वभाव, वर्तन आणि नातेसंबंधातही अनेक निरीक्षणे नोंदवली आहेत. स्त्री कितीही सुंदर, बुद्धिमान आणि विनम्र असली तरी काही सवयी त्यांच्यात असतात ज्या त्यांचे वागणे प्रभावित करतात. या सवयी सर्वसाधारणपणे स्त्रीच्या स्वभावाचा भाग असतात आणि त्या कोणत्याही व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करू शकतात. या सवयी काही वेळा स्त्रीला कमकुवत बनवतात तर कधी तिच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग बनतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत महिलांच्या या 5 सवयी कोणत्या आहेत हे जाणून घेणार आहोत. स्त्रिया स्वभावतः भावनिक असतात आणि याच गोष्टीमुळे त्या अनेकदा चुकीचे निर्णय घेतात. त्यांच्या भावना सहज दुखावल्या जातात आणि त्या अनेकदा अतिसंवेदनशील होतात. त्यांचे मोठे सामर्थ्य असले तरी कधीकधी हीच सवय त्यांच्यासाठी अडथळा ठरू शकते. भावनाविवश झाल्यावर त्या व्यावहारिक निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांचा फायदा घेतला जाऊ शकतो. म्हणून स्त्रीने भावनात्मक असले तरी प्रसंगी व्यावहारिक होणे गरजेचे आहे. स्त्रिया सहज कोणावरही विश्वास ठेवत नाहीत, पण एकदा कोणी त्यांच्या जवळ आले तर त्या अतिशय भावनिक होतात. याच कारणाने त्या त्यांच्या जवळील व्यक्तींवरही शंका घेत राहतात. अनेकदा हा संशय अनाठायी असतो, जो नात्यामध्ये दुरावा निर्माण करतो. सतत शंका घेण्याची ही सवय त्यांना मानसिकदृष्ट्या अस्थिर करते आणि त्यांचे निर्णयही चुकीचे ठरतात. म्हणूनच विश्वास आणि समजूतदारपणा यांचे संतुलन राखले तर नातेसंबंध अतिशय अधिक सदृढ राहतात. स्त्रियांना त्यांचे सौंदर्य, बुद्धिमत्ता, कपडे किंवा कार्य याबाबत कौतुक ऐकायला नेहमी आवडते. त्या नेहमीच इतरांकडून प्रशंसेची अपेक्षा ठेवतात.
आणि हीच गोष्ट कधीकधी त्यांच्यासाठी समस्या निर्माण करते, कारण ज्या लोकांना हे माहीत असते ते त्यांच्या या सवयीचा फायदा घेतात. प्रत्येक स्त्रीला आपले कौतुक होणे आवडते, पण यामुळे ती कधीकधी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवते आणि नंतर त्यातून तिची फसवणूक होते. स्त्रियांमध्ये स्वभावताच हळवेपणा असतो, त्यामुळे त्या सहज कुणाच्याही दुःखाने प्रभावित होतात. स्त्रिया हळव्या असल्यामुळे त्या प्रसंगी अयोग्य लोकांवरही सहानुभूती ठेवतात. कधीकधी लोक त्यांच्या या स्वभावाचा फायदा घेतात आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारे गुंतवून ठेवतात. कोणत्याही परिस्थितीत सहानुभूती आणि विवेकबुद्धी यामध्ये संतुलन ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. स्त्रिया कितीही धैर्यवान असल्या तरी त्या अनेकदा जुन्या गोष्टी मनात ठेवतात आणि त्या विसरण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यांना जर कोणी दुखावले तर त्या अनेक वर्षे त्या गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य संधी मिळताच त्या व्यक्तीला उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. हीच सवय त्यांना मानसिकदृष्ट्या त्रासदायक ठरते आणि अनेकदा नात्यांमध्ये कटुता निर्माण करते. या सवयी सर्व स्त्रियांमध्ये असतातच असे नाही, पण बहुतांश स्त्रियांमध्ये त्या दिसून येतात. स्त्रियांचा भावनिक स्वभाव त्यांना विशेष बनवतो, पण काही वेळा हा स्वभाव त्यांचा अडथळा ठरू शकतो. म्हणून स्त्रियांनी स्वतःच्या स्वभावातील या पैलूंवर विचार करणे, आवश्यकतेनुसार बदल करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. नक्कीच मित्रांनो, अशा प्रकारचे अजून व्हिडिओ पाहायचे असल्यास चॅनेल सबस्क्राईब करा.